शिंदेंच्या शिवसेनेचा मेळावा गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये होणार आहे. आझाद मैदानात चिखल असल्यामुळे मेळाव्याचं ठिकाण बदललं गेलंय. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, शिंदेंच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्यासाठीचं ठिकाण बदललेलं आहे. आधी आझाद मैदानामध्ये हा मेळावा होणार होता, मात्र आता तो नेस्को सेंटरमध्ये होणार आहे. आझाद मैदानात सध्या प्रचंड चिखल आहे आणि त्यामुळे आता मेळाव्याचं ठिकाण बदललं गेलंय. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज,
दसरा मेळावा जो आहे तो आझाद मैदान येथे होणार होता, मात्र तिकडे प्रचंड चिखल आहे आणि या चिखलामध्ये शिवसैनिकांना येण्यात अडचण होईल म्हणून गोरेगावच्या नेस्कोमध्ये हा जो आहे तो दसरा मेळावा होईल. एकनाथ शिंदे यांनी स्वतः याबाबतची घोषणा केलेली आहे. राज्यभरातनं जे कार्यकर्ते मुंबईत येणार आहेत, पूरग्रस्त भागातल्या कार्यकर्त्यांना येऊ नयेत असे आदेश सुद्धा एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. त्याच्यापेक्षा बांधावरती जाऊन शेतकऱ्यांना मदत करा असे कार्यकर्त्यांना आदेश दिले. त्यामुळे मुंबई, ठाणा, नवी मुंबई आणि पुण्याच्या काही भागातले कार्यकर्ते जे ते या दसरा मेळाव्याला असतील, बाकी पूरग्रस्त भागातल्या कार्यकर्त्यांनी येऊ नये अशा सूचना दिल्या आहेत. आझाद मैदानामध्ये खरं तर तयारी सुरू झाली होती, स्टेजचं काम करण्यात आलं होतं, खुर्च्या आल्या होत्या, मात्र आता पाऊस आहे, अधूनमधून सरी येत आहे, त्यामुळे चिखल जो काही आहे तो सुकत नाहीये, त्यामुळे शिवसैनिकांना अडचणी येऊ शकतील म्हणून गोरेगावच्या नेस्को इथे हा कार्यक्रम जो आहे दसरा मेळाव्याचा तो पार पडेल.
जी, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी.